नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज आणले पापलेट. तर आता पापलेटचा एक छानसा प्रकार करते आणि ही हेल्दी recipe आहे, त्याच्यामुळं कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अगदी डाएटवाल्यांसाठी सुद्धा खूप छान recipe आहे. तर चला सुरुवात करते. अगोदर पापलेट कापून घ्यायचे, तर ह्याच्यासाठी साहित्यसुद्धा अगदी फार कमी घेतलेलं आहे बघा. तर बघा इकडे घेतलंय अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची. एवढ्याच साहित्याबरोबर घरगुती मसाला आणि मीठ एवढंच मी वापरणार आहे. ह्याच्यामध्ये तेलाचा वापर सुद्धा करणार नाहीये. बघा पापलेट आहेत ना अगदी फ्रेश आहेत. तर बघा अगोदर पोट साफ करून घेते आणि पापलेटचे जास्त भाग करत नाहीये. तर बघा पापलेटचं असं छान पोट साफ करून घेतले, म्हणजे पापलेट आतून मी साफ करून घेतलेलं आहे. धुवून घेते अगोदर. बघा पापलेट अगदी व्यवस्थित साफ केलेला आहे. बघा असं छान मी कट करून घेतलेलं आहे, पातळ पीस केलेले नाहीयेत. पापलेट आहे ना खाण्यासाठी खरंच खूप छान असतं, त्याच्यामध्ये कॅल्शियम पण जास्त असतं. तसंच आहे ना दुसरं पापलेट मी कापून घेते. तर बघा आपले दोन्ही पापलेट अशी छान कापून झालेली आहेत, जास्त बारीक नाही आणि जास्त मोठेही नाही, कारण ही मी फ्राय करत नाहीये, त्याच्यामुळं तुमच्या लक्षात येईल की मी एवढी जाड का कापली आहे. तर बघा पापलेट मी छान कापून घेतलेत, त्याच्यानंतर धुवून घेतलेत व्यवस्थित. आता अगोदर आहे ना थोडंसं कोकमचा रस आहे म्हणजे Agol आहे ते टाकते आणि याला असं छान लावून एक पाच मिनिटासाठी बाजूला करून ठेवते. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. तर बघा अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची जी घेतली आहे ते अगोदर बारीक टेचून घेते.
तर बघा कोथिंबीरच्या जे जाड देठ होते कवळे कवळे ते सुद्धा घेतलेले आहेत मी. तर बघा एक केळीचं पान घेतलंय मी. केळीचं पान असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे पान आहे ना मी थोडंसं हलकंसं असं गरम करणार आहे. त्याच्या अगोदर ही केळीच्या पानाची शीर आहे ती अगोदर मी लाटून घेते. बघा केळीचं पान मी हलकंसं लाटून घेतलेलं आहे, म्हणजे त्याची शीर मी अशी छान लाटून घेतली आहे. आता थोडंसं गरम करते, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस पानामध्ये आपल्याला मच्छी भरायची आहे त्यावेळेस ते व्यवस्थित आपल्याला पॅक करता येईल. बघा असं छान पान मऊ झालेलं आहे. तर बघा केळीचं पान आहे ना ते मी असं दोन तुकड्यामध्ये करून घेते, म्हणजे त्याचे पीस करून घेते. बघा छानसं असं व्यवस्थित झालेलं आहे. तर बघा आजची टीप अशी आहे, जेव्हा आपण केळीच्या पानामध्ये किंवा हळदीच्या किंवा कोणत्याही पानामध्ये एखादी recipe शूट करत असो त्यावेळेस आहे ना ते पानाला जर शीर असेल तर ती नक्की लाटून घ्यायची आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते पान हलकंसं गरम करून घ्यायचं. त्याच्यामुळे आहे ना आपण जेव्हा त्याच्यामध्ये तो पदार्थ बांधणार असतो त्यावेळेस हे पान अगदी असं छान मऊ होतं. बघा अशा पद्धतीने मी सगळी पानं अशी छान कापून घेतलेली आहेत. आता आपल्या रेसिपीकडे वळूया. मच्छीचा रस्सा असा मी छान बनवून घेतलाय, कारण मी मच्छी आज स्टीम करणार आहे. आणि आपण नुसता स्टीमर खाली ठेवतो, म्हणजे पाणी भरून ठेवतो, तर त्याच्यापेक्षा आपला गॅस वाया जाणार नाही म्हणून खाली रस्सा करते. हे अद्रक लसूण कोथिंबीर मिरची अशी छान मी टेचून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते. जाडी भरटी आहे त्याच्यामध्ये मीठ टाकते चवीनुसार. त्याच्यानंतर बघा आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाला आहे तो टाकते, म्हणजे तो थोडासा घेते. आणि आता हे छान असं मिक्स करून आपल्याला मच्छीला लावून घ्यायचंय. बघा आता हे छान लावून झाले, मिक्स झालेलं आहे.
इकडे बघा, जे केळीचं पान घेतलंय ना त्याच्यामध्ये अगोदर हा मसाला लावून घेते. त्याच्यानंतर बघा पापलेट ठेवते त्याच्यावर. आपल्याला मसाला असा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे, जास्त आपल्याला मसाला मसाला करायचं नाहीये. असं छान मसाला लावून झालाय. आता हे आपल्याला केळीचं पान आहे ना ते बांधायचंय. तर बघा आता हे छान असं मी बांधून घेते. मित्रांनो, पुढची recipe तुम्हाला हळदीच्या पानात आवडेल का नक्की कमेंटमध्ये कळवा. तर बघा आता हे असं छान पोटली तयार झाली आहे, ही बांधून घेते. बघा अगदी व्यवस्थित तयार झालेली आहे. केळीचा दोरा तुम्हाला नाही काढता आला तर आपला नॉर्मल दोरा असतो त्याच्यावर पण आपल्याला छान असं बांधून घेता येतं. छान अशी एक बांधून झालेली आहे. बघा याच्यात कुठेही तेलाचा वापर केलेला नाहीये. जर आपल्याला असं वाटतं की आपलं मिश्रण पात सॉरी घट्ट आहे तर तुम्ही थोडासा पाण्याचा किंवा कोकमच्या पाण्याचा वापर करू शकता. असे सगळे आहेत ना बांधून घेते अगोदर. तर बघा इकडे सगळ्या आपल्या अशा पोटल्या बांधून झालेल्या आहेत आणि मी दोन पीस आहेत ना हे रशासाठी ठेवलेत. तर हे डोक्याचे पीस आहेत बघा, तर मी रस्सा बनवलाय तर त्याच्यामध्ये हे टाकतीये. मग आपला रस्सा छान उकळतोय तर आपला गॅस सुद्धा वाया जाणार नाही, तिचा स्वाद सुद्धा आपल्या रशामध्ये उतरणार आहे. तर बघा आता जे पोटल्या बनवून घेतल्यात त्या अशा छान स्टीम करायला ठेवते. ह्याचा फायदा असा आहे ना की आपलं इंधन पण वाचणार आहे. म्हणजे मी भांड्यामध्ये बनवलं असतं, नुसतं स्टीम केली असती तर गॅस वाया गेला असता, कारण खाली फक्त आपण पाणी ठेवतो तर पाणी आपल्याला जर बटाटे उकडायचे असतील तर किंवा काय उकडायचं असेल तर आपण ते त्याच्यामध्ये ठेवू शकतो. पण मी आज रस्सा खाली ठेवलाय आणि वरती मच्छी स्टीम करायला ठेवली, म्हणजे मच्छीचा फ्लेवर सुद्धा आहे ना तो रशामध्ये उतरणार आहे. आता ही स्टीम होण्यासाठी मच्छीला फार वेळ लागत नाही, पण स्टीम होण्यासाठी आपण दहा मिनिटाचा वेळ देणार आहोत. तर बघा स्लो फ्लेमवर ठेवलेली आहे, अगदी छान शिजते, म्हणून तर मी दहा मिनिटाचा वेळ दिलेला आहे.
तर बघा दहा मिनटं झालेली आहेत आणि आता आपण मच्छी बघूया, कारण पानांचा कलर बघा पूर्णपणे चेंज झालेला आहे. तर बघा किती छान वाफ येते, खाली आपला रस्सा सुद्धा अगदी बघू शकताय किती छान तयार झालाय. गॅस बंद करते आणि एक दोन मिनटं ह्या वाफेवरती ठेवून देते. तर बघा आता एक एक आपण काढून घेऊया. तर बघा आपली मच्छी अगदी छान तयार झाली आहे, खोलून बघूया. ओ हो, एक नंबर. तर बघा आपण मच्छी सुद्धा बघूया. तर बघा न तेल टाकता आणि किती छान आपली मच्छी तयार झाली आहे. तर मित्रांनो आज बनवले केळीच्या पानामधलं स्टीम केलेलं पापलेट. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. आणि हो, आजची recipe ही तेलाचा अजिबात वापर न करता अगदी झणझणीत बनवलेली आहे. तर या तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर ही recipe एन्जॉय करायला.